महाराष्ट्र केसरी कुस्तीतली मोठी मानाची स्पर्धा. पुण्यातल्या स्वर्गीय मामासाहेब मोहोळ क्रीडानगरीमध्ये यावर्षीची पासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. चौदा जानेवारीला या स्पर्धेचा अंतिम सामना झाला. महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे या दोन पैलवानांमध्ये शेवटची लढत झाली आणि या लढतीमध्ये शिवराज राक्षेनं विजय मिळवला आणि महाराष्ट्र केसरीचा खिताब आपल्या नावावर केला. मात्र या दोन्ही नावांव्यतिरिक्त सोशल मीडियावरती सध्या एका तिसऱ्याच नावाची चर्चा सुरू आहे. तुम्ही सुद्धा हे नाव ऐकलं असेल. हे नाव म्हणजे Sikandar Shaikh. हार के जीतने वाला सिकंदर, जो हारा वो सिकंदर, हार के जीतने वाले को सिकंदर कहते हैं, अशा वेगवेगळ्या डायलॉगनं सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलाय. अगदी महाराष्ट्र केसरी झालेल्या शिवराज राक्षेच्या नावापेक्षा जास्त चर्चा होते ती Sikandar Shaikh या नावाची. याचं कारण काय, तर Sikandar Shaikh याच्यावरती झालेला कथित अन्याय. मूळचा सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातल्या सिकंदरचा कुस्तीतला प्रवास काही सोपा नव्हता. सिकंदरचे वडील रशीद शेख हे स्वतः पैलवान होते. मात्र हालाकीची परिस्थिती आणि शारीरिक व्याधींमुळे त्यांना कुस्ती सोडावी लागली. पण कुस्तीचा नाद काही सुटला नाही. त्यांनी आपलं हे स्वप्न सिकंदरच्या माध्यमातून पूर्ण करायचं ठरवलं. एक नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी शेख कुटुंबामध्ये सिकंदरचा जन्म झाला. वडील पैलवान होते, घरात कुस्तीचा वारसा होता, त्यामुळे पुढच्या काही वर्षांमध्ये सिकंदर सुद्धा तालमीत जाऊ लागला. निमगावच्या मगरांच्या तालमीत जाऊन त्या तालमीची साफसफाई करायची आणि त्या बदल्यात मिळालेल्या खुराकाच्या माध्यमातून सिकंदरनं शरीरयष्टी कमावली. सिकंदरनं कुस्तीसाठी मोठी मेहनत केली. हालाकीची परिस्थिती होती, मात्र वडिलांचं स्वप्न त्याला पूर्ण करायचं होतं. पुढे नागनाथ महाविद्यालयातून सिकंदरनं आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं आणि ज्युनियर कॉलेज मोहोळ येथे आता सध्या सिकंदर द्वितीय वर्षामध्ये पदवीचं शिक्षण घेतोय. विशेष म्हणजे दोन हजार अठरा साली सिकंदर भारतीय सैन्यात भरती झाला होता. त्यानं सैन्याकडूनही कुस्ती खेळली, मात्र त्यानंतर त्याला कुस्तीसाठी सेवा सोडावी लागली. एकीकडे सिकंदरचे वडील रशीद शेख हे त्याच्यासाठी हमाली करायचे, तर दुसरीकडे सिकंदर सुद्धा लाल मातीमध्ये मेहनत करून आपल्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यायचा. अशा वेगवेगळ्या कुस्त्या जिंकून सिकंदरला अनेक गदा मिळाल्या, बुलेट दुचाकी मिळाल्या, तर एक थार जीपही मिळाल्याचं समजतंय. सिकंदरच्या लहानशा घरात अशी अनेक बक्षिसं पाहायला मिळतात. मात्र सिकंदर आणि त्याच्या वडिलांच्या डोळ्यासमोर होती ती महाराष्ट्र केसरीची गदा. त्याचे वडील नेमकं याबद्दल काय सांगतायत पाहूयात.
काय मी मला काही नग, मला महाराष्ट्र केसरीचा गदा पाहिजे. सिकंदर, तू जिद्दीने गदा पाहिजे म्हणून मी एवढं जे करतोय, पण तू महाराष्ट्र केसरीचा गदा पाहिजे, एवढीच माझी जिद्द होती. पण आमची जिद्द पूर्ण करू शकत नाही. ही काय ही असं जर अडचण आल्या आम्हाला, आमच्यावर जर अन्याय होत असला, आम्ही कसे आमचे होणार आहे.
वडिलांचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी सिकंदरने महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उडी घेतली. महाराष्ट्र केसरीच्या सेमीफायनलपर्यंत सिकंदर पोहोचला. मात्र याच ठिकाणी सिकंदरचा पराभव झाला आणि त्याचं स्वप्न धुळीस मिळालं. सिकंदरचा हाच पराभव सध्या चर्चेचं कारण ठरतोय. सिकंदरवरती अन्याय झाला, सिकंदरला चुकीच्या पद्धतीनं गुण देण्यात आले, सिकंदर सोबत भेदभाव करण्यात आला, असे अनेक आरोप सध्या ज्युरी कमिटीवरती होत आहेत. सिकंदरनं सुद्धा याबद्दलची नाराजी व्यक्त केली आहे. सिकंदर नेमकं काय म्हणालाय पाहूयात.
सगळं
सोशल मीडियावरती जे म्हणतायत की तुझ्यावर अन्याय झाला, खरंच अन्याय झाला असं वाटतं का तुला?
आता ते सगळ्यांना दिसूनच येते काय आहे काय अन्याय झालाय का नाही झाला, ते सगळे बघू शकतात सगळेजण सोशल मीडियावर. आणि सगळे सोशल मीडियावर बघण्याचे बघण्याऐवजी मी म्हणतो की जी बॅक बॅक साईडची जी व्हिडिओ आली ती बघू शकता, काय अन्याय झाला आहे का नाही ते तुम्ही ठरवू शकता, मी काही सांगू शकत नाही.
महाराष्ट्र केसरीच्या सेमीफायनलमध्ये मॅट आणि माती अशा दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये लढती झाल्या. यामध्ये मॅट प्रकारामध्ये शिवराज राक्षे विरुद्ध हर्षवर्धन सदगीर यांच्यात लढत झाली. त्या लढतीमध्ये हर्षवर्धन सदगीरचा पराभव झाला, तर शिवराज राक्षे फायनलमध्ये पोहोचला. तर दुसरीकडे माती प्रकारामध्ये महेंद्र गायकवाड आणि Sikandar Shaikh यांच्यात सामना झाला आणि या सामन्यामध्ये सिकंदर शेखचा पराभव झाला आणि महेंद्र गायकवाड फायनलमध्ये पोहोचला. हाच पराभव सध्या वादाचं कारण ठरतोय, कारण याच सामन्यामध्ये सिकंदरला चुकीच्या पद्धतीनं गुण देण्यात आले. सिकंदरच्या विरोधात उभा असलेल्या महेंद्र गायकवाड याला जास्त गुण देण्यात आले आणि सिकंदरवरती अन्याय झाला असे आरोप सध्या करण्यात येत आहेत. आणि या आरोपांमुळे सध्या महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा सुद्धा वादात सापडली आहे. ढाक डाव हा चुकीच्या पद्धतीनं जज करण्यात आला असे वेगवेगळे आरोप सध्या महाराष्ट्रातील अनेक कुस्तीप्रेमींकडून होत आहेत. सिकंदरच्या कुटुंबानं सुद्धा याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
कुस्ती चालू असताना Sikandar Shaikh यांनी निकाल काढत असताना महेंद्र गायकवाड यांनी बाहेरवाली टांग लावली अशी अशा पद्धतीनं अशी अशी टांग लावली, पण ही सिकंदरनं पाय उचलल्यामुळं ही टांग अशी बसली, अशी बसल्यामुळं पूर्ण डाव पूर्ण डाव झाला नाही.
आणि सिकंदरला सिकंदरची ही पोझिशन होती, ही पोझिशन होती सिकंदरची, ही सिकंदरची पोझिशन ही हात निसरला, महेंद्र देखो ते पालटा पडला,
हा हा म्हणजे Sikandar Shaikh ही परत पाठीवर महेंद्र गायकवाडच्या आल्यानंतर महेंद्र गायकवाडलाही दोन पॉईंट द्यायला पाहिजे होते आणि सिकंदर शेखला दोन पॉईंट द्यायला पाहिजे होते, पण त्यावेळेला पंचांनी महेंद्र गायकवाडला चार पॉईंट दिले आणि सिकंदर शेखला एकही पॉईंट दिला नाही.
पडला.
महाराष्ट्र केसरीच्या या सेमीफायनल सामन्यावरून निर्माण झालेल्या वादात टीकेचे धनी ठरतायत ते पंच दिनेश गुंड.
दिनेश गुंड यांनी चुकीच्या पद्धतीने महेंद्र गायकवाडला गुण दिले आणि त्यामुळे सिकंदरवरती अन्याय झाला असा आरोप अनेकांकडून करण्यात येतोय. दिनेश गुंड नेमका याबद्दल काय म्हणतायत जाणून घेऊ.
कुस्ती नियमाचं अज्ञान असल्यामुळं कुठल्या तरी समाजातल्या एखाद्या माणसानं ही सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवलेली आहे. सिकंदर शेखला खड्या स्थितीतून टांग डाव लागलेला आहे की ज्याच्यामध्ये तो उभ्या स्थितीतून एकदम धोकादायक स्थितीत पडलेला आहे आणि पंचांनी दिलेले चार गुण हे अगदी योग्य आहेत. त्यावर दाद मागण्याचा मार्गदर्शकाला अधिकार होता. मार्गदर्शकाने त्या निर्णयावर दाद मागितली. त्याच्यानंतर जी भूमिका ज्युरींची असते, ज्युरींनी तो व्हिडिओ रिप्ले पाहिला, तिघांनी सुद्धा तो एकत्रित चार गुणांची ॲक्शन आहे असा निर्णय दिला. माझी असा जो कोणी प्रकार करतोय त्यांना विनंती वजा सूचना असेल की क्रीडा क्षेत्रामध्ये अशी बाब घडली नाही पाहिजे.
एकूणच या सर्व वादानंतर महेंद्र गायकवाड आणि Sikandar Shaikh यांच्यामध्ये पुन्हा एकदा मातीतल्या कुस्तीचं आयोजन करण्यात यावं अशी इच्छा सुद्धा अनेकांनी व्यक्त केली आहे. सांगलीतील अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते संजय भोकरे यांनी आपण अशा कुस्तीचं आयोजन सुद्धा करण्यात असल्याची घोषणा केली आहे. मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी आपण थेट महाराष्ट्र केसरीची दुसरी स्पर्धाच आयोजित करणार असल्याचं सांगितलंय. एकूणच महाराष्ट्र केसरी या कुस्ती स्पर्धेनंतर निर्माण झालेली ही वादाची कुस्ती थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि या वादामुळे पुन्हा एकदा क्रीडा विश्वातले प्रस्थापितांचं वर्चस्व यांसारखे मुद्दे चर्चेत आले. या वादाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं, या व्हिडिओतील माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.